भारतीय तत्वज्ञानानं, वेदानुमोदित सनातन धर्मानं पाच देवता प्रतिपादन केल्या. पहिल्या क्रमांकाची देवता आहे गणानामपती इति गणपती. दुसऱ्या क्रमांकाची देवता आहे जगतपालक, पालकमंत्री पद कॅबिनेट ज्याच्याकडे विश्वाच आहे, त्याचं नाव विष्णू म्हणजे नारायण, त्याचंच नाव लक्ष्मी व्यंकटेश, त्याचंच नाव कृष्ण, तोच रामायण, तोच परशुराम, तो मच्छ कच्छ वराह. तिसऱ्या क्रमांकाला जगज्जननी जगदंबा. मग त्यात सप्तशृंगी, भद्रकाली, जयंती, मंगला, लक्ष्मी, गौरी हे नावं वेगळे, पण मूळ स्वरूप जगदंबा, सूर्यनारायण आणि भगवान शंकर या पाच देवता वेदानुमोदित आहेत आणि या देवतेच्या उपदेवता विकसित झाल्यात. नारायण विष्णूची देवता आहे बालाजी, दुसरा क्रमांक कृष्ण, राम आणि आपल्या वारकऱ्यांचं उपास्य दैवत विदा ज्ञानेन ठान लाती गृह्णाती इति विठ्ठलहा, म्हणजे विठ्ठल पांडुरंग ही आपली देवता. गणपती ही देवता अशी देवता आहे की श्रीविद्या उपासकांनाही गणपतीतनं प्रवेश करावा लागतो, महाविद्या उपासकांनाही गणपतीतनं प्रवेश करावा लागतो. वेदमंत्र म्हणताना सुद्धा गणपतीचंच नमन करावं लागतं. ग्रंथ, पंथ, संत, राज्य, कवी, इतिहास, नाटक, गायन, नृत्य, शेतकरी, कीर्तनकार वा प्रवचनकार यांना नमन गजाननाला करावं लागतं. कट्टर श्री संप्रदायाचे उपासक, रामानंद परंपरेचे उपासक तुलसीदासजी महाराज हे रामाचे उपासक होते आणि त्या काळात अन्य देवाचं नाव घेणं हे दंडात्मक कार्यवाही त्या काळातले संत धर्मसभेत करत असायचे. परंतु तुलसीदासांना थांबवलं नाही. ते म्हणाले वर्णानाम अर्थसंगानाम रसानाम छंदसामपि मंगलानांच कर्तारो वंदेवाणी विनायको. या श्लोकाचा सूत्रार्थ असा आहे की भगवान गणेशाला अभिवादन तुलसीदासांनी सुद्धा केलं. आद्य जगद्गुरु शंकराचार्य असं म्हणाले, गलदान गंडम मिलद्भृंग खंडम चलच्चारु शुंडम जगत्तृण शोंडम लसदंत कांडम विपद्बंध चंडम शिवप्रेम पिंडम भजे वक्रतुंडम. सगळ्यांच्या पाठातला श्लोक वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. तिसरा श्लोक अभद्राणी कर्णांत वातैर्धृणेते. श्लोकाचा अर्थ असा, हे गणपती, हे देवते, आमच्या कानावर चांगल्या वार्ता येऊ दे, सुखाची वार्ता येऊ दे, दुःखाची वार्ता नको, कलहाची नको, द्वैताची नको, खुनाची नको, विभाजनाची नको, मत्सर मतभेदाची नको, विघटनाची नको, धर्मनिरपेक्षपणाची नको. सनातनाची चांगली वार्ता ज्वलंत हिंदुत्वाची आमच्या कानावरती येऊ दे. भद्रं कर्णेभि शृणुयाम देवाहा, चांगली वार्ता कानावरती येऊ दे. गणपतीचं नमन. चिंतन करावे तेवढे थोडे. पुढे एक श्लोक आहे, सगळ्यांच्या पाठातला आहे. यदा लंबोदर महांती सताम प्रत्यूह संभवम तदा लंबे दया लंब लंबोदर पदांबुजम. माझ्या मराठी बोलण्याचं ट्रान्सलेशन जर कदाचित दुभाषिकाला तुम्हाला कोणाला कानडीत करायचं असलं तर दोन दोन सेकंदाचं तुम्ही करत राहा, म्हणजे ज्यांना मराठी कळत नाही त्यांच्या कानावरती माझी वार्ता जाईल. तुम्हाला कळतंय सगळ्यांना? जरा हात वर करा म्हणजे मला समाधान वाटेल. धन्यवाद, धन्यवाद. विठाल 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 विठाल.
विठ्ठल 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 विठ्ठल
सगळ्या पुराणांनी, सगळ्या वेदानं, सगळ्या उपनिषदानं, सगळ्या संतांनी गणपती देवतेचं अभिवादन केलं. आता जगद्गुरु शंकराचार्यांच्या पासून थेट आपण कैवल्य चक्रवर्ती संत सम्राट श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पर्यंत येऊ. श्री ज्ञानेश्वर महाराज असं म्हणाले, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्तीदासू अवधारी जोजी. अन्य देवाचा, अन्य संताचा, पंथाचा परिचय द्यावा लागतो, पण गणपती देवता स्व असंवेद्य आहे, विज्ञान घन आहे, प्रॅक्टिकली कळणारी आहे, अपडेट आहे, संगणक आहे. आणि अशा देवतेला अभिवादन माऊली करतायत. याचबरोबर नामदेवरायांचा अभंग आहे चौकडा प्रकरणाचा, आणि तुमच्या सगळ्यांच्या पाठातला आहे, वाजवा म्हणलं, सगळ्यांच्या पाठातला आहे. प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू
प्रथम गणनाथा,
प्रथम नमन करू गणनाथा,
प्रथम नमन करू गणनाथा,
उमा शंकराची या सुता,
उमा शंकराची सुता,
चरणावरी ठेवू माथा,
चरणावरी ठेवू माथा,
साष्टांगे आता दंडवत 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 दंडवत. प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा.
हा, प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराची सुता, चरणावरी ठेवू माथा, साष्टांगे आता. वर्तमान कालवाचक ग्रामर व्याकरण आत्ता मी तुम्हाला नमन करतो आहे. बर, पैठणातल्या शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना विचारलं, गणपती या देवतेबद्दल तुमचं काय मत आहे? जरा एका प्रमाणाच्या लाईननं चरणानं कर्नाटक राज्यातल्या बिदर शहरातल्या भाविकांच्या कानावर या कीर्तन महोत्सवाच्या माध्यमातनं जाऊ देत. नाथरायांना प्रार्थना केली आणि नाथराय म्हणाले, नमन माझे गजवदना, नमन माझे गजवदना,
नमन माझे गजवदना, नमन माझे गजवदना,
नमन माझे गजवदना, गजवदना, नमन माझे गजवदना,
नमन माझे गजवदना, नमन माझे गजवदना.
सर्व भावे धरू चरणा, सर्व भावे धरू चरणा, गौरी हाराचा कुमार, कुमार, गौरी हाराचा कुमार. शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज म्हणाले, नमन माझे गजवदना, सर्व भावे धरू चरणा, गौरी हाराचा कुमार, नाव त्याचे लंबोदर. जगद्गुरु तुकोबारायांना विचारलं, तुमचं गणपती या देवतेबद्दल काय म्हणणं आहे? त्यांनी पण सगळ्यांच्या समोर मांडलेलं आहे. नमिला गणपती माऊली सारदा,
नमिला गणपती माऊली शारदा,
नमिला गणपती माऊली सारदा,
नमिला गणपती माऊली शारदा.
आता गुरुराया दंडवत,
आता गुरुराया दंडवत, आता गुरुराया दंडवत, आता गुरुराया दंडवत,
गुरुराया
चरणी गुरुराया चरणी
नमिला गणपती माऊली सारजा, आता गुरुराया दंडवत. सगळ्या संतांनी वर्णन केलं. राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामींना विचारलं, तुमचं गणपती देवतेबद्दल काय स्वच्छ मत आहे? त्यांनी दोनशे दहा मराठी श्लोक लिहिले आणि ते म्हणाले, गणाधीश जो ईश सर्वा गुणाचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. सगळ्यांनी लिहिलं. गोसावी नंदन नावाचे गाणपत्य भक्त होऊन गेले, ज्यांनी भालचंद्राची आरती मराठीमध्ये लिहिली. ते असं म्हणाले, नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे, अत्यंत ते साजिरे, माथा सेंदुर पाझरे, वरी बरे दुर्वांकुराचे तुरे, माझे चित्त विरे मनोरथ पुरे, देखोनी चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कविरे, या मोरयाला स्मरे. सगळ्या जणांनी गणपती देवतेबद्दल चिंतन लिहिलं. अशी श्रेष्ठ देवता, त्या गणपतीच्या स्वरूपाचं गुणवर्णन आजच्या अभंगात नामदेवराय गोड अशा प्रकारचं करतायत. ते म्हणाले, लंबोदरा तुझा शोभे शुंडा दंड. असे कोणाचंही स्वरूप चांगलं दिसण्यासाठी त्याचं सौंदर्य देखणं असावं लागतं. कल्पना करा, एखादं लग्न ठरत असताना काळ्या सावळ्या रंगाची मुलगी असली तर गोऱ्या मुलाला ती आवडती का हो? अर्थात हा भेद करणं चांगलं नाही. देवानं दिलेला रंग आहे, काळा असू देत नाही तर गोरा असू देत. समजा नाक चाफ्याच्या कळीसारखं सरळ नाही, तर तो लगेच म्हणतो हे स्वरूप चांगलं नाही. या उलट एखाद्या मुलीला एखादा मुलगा दाखवला आणि तो साऊथ आफ्रिकेला, लंडनला, फ्रान्स, रशिया, जपानला I T क्षेत्रात करोडो रुपये कमवतो आहे आणि बिदर भालकीच्या मुलीला तो मुलगा दाखवला, ती म्हणाली संपत्ती खूप आहे, धनपुष्कळ आहे, द्रव्य चिकार आहे, डेव्हलपमेंट चांगली आहे, परंतु मला त्याचं स्वरूप आवडत नाही. आता गणपती या देवतेच्या स्वरूपाच्या बाबतीत चिंतन काय करायचं कल्पना करा. तसा विज्ञानाचा आपण जर स्टडी केला तर गणपतीचं उंची प्रमाण कमी आहे आणि पोट प्रचंड मोठं आहे, डोळे बारीक आहेत आणि कानं सुपासारखे आहेत. बरं, त्याला बसायला उंदीरासारखा प्राणी आहे. म्हणजे या अध्यात्मातल्या गणपतीला विज्ञानाच्या युगात धर्मवेत्ता प्रवचन कीर्तनकारानं समाजापर्यंत कसं मांडावं? केमिस्ट्री, बायोलॉजी आणि फिजिक्स शिकणारे जे लोक आहेत किंवा M B A, B B A, M Com, L L B, lawyer जे लोक आहेत किंवा जे सायंटिस्ट विचाराचे विज्ञानवादी आहेत त्यांना गणपती या कालखंडात समजून सांगावेत कसे? लोकांना कळत नाही. एकाने मला प्रश्न विचारला की सगळ्या कर्माच्या आरंभाला गणपतीची पूजा आहे, पुण्याह वाचन आहे, स्वस्ती वाचन आहे, वास्तुशांतीपासून ते एखाद्या सभागृहापर्यंत, शेतकऱ्याच्या तिफणीपासून ते ब्रह्मविद्येपर्यंत, तर मग पार्वती आणि शंकराच्या लग्नात कोणत्या गणपतीची पूजा करण्यात आली होती? हा क्वेश्चन आहे, प्रश्न आहे त्याचा, आणि त्याचं उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे. तर त्याला सांगावं लागतं, तुला जो पार्वतीचा शंकराचा मुलगा गणपती मुलगा वाटतो तो गणपती वेगळा, आणि वेदाला अभिप्रेत असलेला निर्गुण निराकार पण अक्षर ब्रह्माचं द्योतक अकार उकार आणि मकार आणि साडेतीन मात्रेचा ओंकार प्रणव या गणपतीचं पूजन त्या कालखंडात गौरी म्हणजे पार्वती आणि शिव म्हणजे शंकर या देवतेच्या लग्नात करण्यात आलेलं होतं. कधी गणपती कश्यपात्मज झाले, आत्मज म्हणजे पुत्र. माझी भाषा तुम्हा सगळ्यांना स्वीकारता येईल ना? कधी ते कश्यप पुत्र झाले तर कधी ते कृष्ण पिंगाक्ष झाले, कधी ते लंबोदर झाले, कधी मयुरेश्वर झाले, कधी ते गजानन झाले, कधी ते वक्रतुंड झाले. गणपतीची एकंदर शास्त्रानं बारा नावं प्रतिपादन केली आहेत.
गणपती एकशे वीस एकवीस क्रमांकाचे गणपती आहेत. त्यातला कुठला गणपती आपल्या उपासनेला फलदायी आहे हे कळावं लागतं. उदाहरणार्थ उच्चिष्ट गणपती आहे, उदाहरणार्थ हरिद्रा गणपती आहे, उदाहरणार्थ शौणभद्र गणपती आहे. तर what mean शौणभद्रात असा प्रश्न तुम्हाला पडेल. म्हणजे काय, तर शौणभद्रा नावाची नदी आहे आणि त्या नदीमध्ये लाल रंगाचा पाषाण मिळतो. त्या पाषाणावरती सोंडेच्या आकारासारखी एक नक्षी असती, त्याला डिझाईन आपण म्हणतो आणि त्याला म्हणतात शौणभद्र गणपती. नंतर रत्नगर्भ गणपती आहे. शृंगेरी पीठाच्या शंकराचार्यांच्या पूजेत हा गणपती, त्याचं नाव रत्नगर्भ आहे. काही ठिकाणी श्वेतार्क गणपती आहे. म्हणजे काय, श्वेतार्क म्हणजे मांदार, आमच्या महाराष्ट्रात त्याला रुठ म्हणतात. त्या रुठीला फुल येतं पांढरं आणि बारा वर्षानंतर त्याच्या मुळाला गणपतीचा आकार तयार होतो, त्याचं नाव मांदार गणपती. भिन्न भिन्न प्रकारचे गणपती आहेत. उजव्या सोंडेचा आहे, डाव्या सोंडेचा आहे. बर, त्याचबरोबर तो कधी पार्वती नंदन आहे तर कधी विष्णू स्वरूप आहे, कधी शिवप्रेम पिंड स्वरूप आहे. भिन्न भिन्न प्रकारचे गणपती आहेत. नामदेवराय महाराष्ट्रातल्या वारकरी परंपरेत कर्नाटक राज्यापर्यंत संदेश देत असताना गणपतीचं स्वरूप कसं, ते म्हणाले लंबोदरा तुझा शोभे शुंडा दंड. एक वाक्य बोलू का, लेकरू कसंही असलं तरी आई त्याला नटवत असते, टीका लावत असते, बिंदी लावत असते, काजळ लावत असते, त्याच्या डोक्यावरून हात फिरवत असते, अंगड टकूचं कपडे लत्ते त्याचे बदलत असते, पावडर लावत असते, गंध लावत असते आणि त्याचे पापे घेत असते. त्याने किल्ला शृंगार त्याला कळत नसतो, पण त्याला किल्ल्या शृंगारानं आईचे डोळे तृप्त होत असतात. तसं देव बालस्वरूप आहेत, पण त्या बालस्वरूप देवाला नटवायचं काम संत नावाच्या स्टडीनं केलंय, याच्या जाणीवा तुम्हा सज्जनांना असाव्या लागतात. त्याला नटवलंय, असा दिसणारा गणपती, पण शोभे शुंडा दंड देखणाय म्हणतात गणपती. शुडा शब्द तुम्ही सगळेजण म्हणालात तर त्या अल्फाबेटिकलला, नेटला, गुगलला काही व्याकरण शुद्ध कळतं असं नाहीये, तर त्यातला अनुनासिक राहिले टिंब, म्हणून शुंडा. शुंडा म्हणजे सोंड, त्याची तर वाकडी आहे. कारण गणपतीचं वर्णन असं केलंय, वक्रतुंड महाकाय पण सारखा वाकडा नाहीये तो. तुम्ही सेवा केली, प्रसन्न केलं, दुर्वा वाहिल्या, जास्वंदीचं फूल वाहिलं, गुलाबाचं लाल फूल वाहिलं, वस्त्र लाल करून वाहिलं, तांदळाच्या अक्षता कुंकात लाल केल्या, गणपतीला वाहिल्या, मोदकाचा नैवेद्य दाखवला, विनायकी संकष्टी चतुर्थी केली आणि गणेश माला मंत्राचा जप जर केला आणि एकशे आठ गणपतीचे नाव घेऊन दुर्वा जर वाहिल्या तर गणपती त्या भक्ताला वाकडा होत नाही, गणपती सरळ होतो. तेव्हा गणपतीचं नाव आहे सुमुखश्च. सु म्हणजे चांगलं आणि मुख म्हणजे तोंड, चांगल्या सरळ तोंडाचा. आणि भक्त बिघडले, प्याले, वाईट वागले, स्वैराचारी झाले, करप्टेड झाले, कर्नाटकात गायी कापायला लागले, भ्रष्ट झाले, तर दुराचार वाढला, अधर्म वाढला, तर मग मात्र गणपती वक्रतुंड होतो. नाही कळलं? टिट फॉर टॅट, जशास तसे, ए यथामाम प्रपद्यन्ते. तुम्ही सरळ आलात तुम्ही वक्रतुंड नाही, मी सुमुख. तुम्ही वाकड्या शिरलात तर मी वक्रतुंड. माझे शब्द तुम्हाला कळतायत ना सगळ्यांना स्वच्छ? म्हणून जरी तू वाकड्या सोंडेचा असला तरी तुझी सोंड आमच्या कामाची आहे. फॉर एक्झाम्पल, माझ्याजवळ हा ब्रह्मदंड आहे. शंकराचार्याच्या परंपरेत ज्यांनी संन्यास घेतलाय त्याला हा दंड दिला जातो, याचं नाव ब्रह्मदंड. वैष्णवात दिला जातो त्याचं नाव त्रिदंड. राज्यसभेत लोकसभेत सभापतीजवळ असतो त्याला म्हणायचं राजदंड. ऐकताय ना? राजदंड. तस गणपतीची सोंड म्हणजे दिशा, दशा, व्यवस्थापन, वर्णाश्रम, धर्मसंस्कार, व्यभिचार वाढू नये आणि लोक धर्मावर चालावेत याकरता दंडासारखी सोंड गणपती वर करतात. दंडाचं मिनिंग काय? काठी वर करावी तशी. जे लोक आळंदी पंढरीच्या दिंडीत चलत असतील त्यांना कळेल, दिंड्या भजन करत चलतात, पण पालखी तळावर चोपदारानं जर चांदीची काठी वर केली तर एका क्षणात सगळ्या दिंड्या शांत उभा राहतात. आठ लाख पंधरा लाख लोक शांत उभा करण्यासाठी चोपदाराच्या हातातली चांदीची काठी वर केली की वारकरी संप्रदायात सुली व शांतता जर या काळात पसरते तर त्या काळात करोडो भक्तांना शांत करण्याकरता गणपती आपल्या सोंडेला उभं करत असायचा. त्या शुंडाला दंड म्हटलंय. म्हणून नामदेवराय म्हणाले, लंबोदरा तुझा शोभे शुंडा दंड. आणि पुढे काय करतो तो?
करीतसे खंड दुश्चिन्हांचा, करीतसे खंड दुश्चिन्हांचा.
करीतसे खंड दुश्चिन्हाचा, करीतसे खंड दुश्चिन्हाचा.
लंबोदरा तुझा शोभे शुंडा दंड, लंबोदरा तुझा शोभे शुंडा दंड, करीतसे खंड दुश्चिन्हांचा, करीतसे खंड दुश्चिन्हांचा.
हे लंबोदरा तुझा शोभे शुंडा दंड, लंबोदरा तुझा शोभे शुंडा दंड, करीतसे नाश खंड दुश्चिन्हाचा, करीतसे खंड दुश्चिन्हाचा. हे लंबोदरा तुझा शोभे शुंडा दंड, करीतसे खंड दुश्चिन्हाचा, करीतसे खंड दुश्चिन्हाचा, करीतसे खंड दुश्चिन्हाचा, करीतसे खंड दुश्चिन्हाचा.